नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पुणे श- पुणे जिल्ह्यातील अ, जे काही अ, जो बेबी कालवा आहे तो बेबी कालवा पुढे इंदापूर, दौंड, बारामती या ठिकाणी जातो. त्या कालव्यामध्ये काही दिवसांपासून एक हिरवं कलरचं पाणी या भागातून जात आहे. त्या पाण्याचा नेमका अ, इथल्या स्थानिक नागरिकांना कसा त्रास होतोय, त्या आरोग्यावरती किती परिणाम होतोय, तर स्थानिक जे काही नागरिक आहेत त्यांना या समस्यांना कसं तोंड द्यावं लागते, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं या अ, दूषित पाण्यामुळे नेमकी तुम्हाला काय अ, समस्या जाणवत आहेत,
या दूषित पाण्यामुळे ह्या आपण पाण्याचा कलर पाहिला तर पूर्वा पूर्ण असं तेलकट आणि हिरवट कलरचा आहे. ते फिल्टर पाणी टा- सोडणार होते, पण ते पाणी असे काही फिल्टर हे करून सोडलेलंच नाहीये. त्याच्यामुळं आसपासच्या बोरवेल वगैरे सर्व पाणी दूषित झालेलं आहे आणि मच्छरचं प्रमाणही भरपूर वाढलेले आहे.
नेमके काय काय त्रासाला सामोरं जावं लागतं?
ह्या दूषित पाण्यामुळं कुंजीरवाडी ग्रा- ग्रामपंचायतची मेन पाण्याची लाईन आहे, जेणेकरून पूर्ण गावाला जे पाणी पुरवठा करते ते पाणी नॉर्मली जर लिकेज झालं तर पूर्ण गावामध्ये गॅस्ट्रोची साथ सुटू शकते.
अ, तुम्ही बघतायत की या अ, कॅनलमधून पाणी जे दिसतंय त्याचा पाण्याचा पूर्ण रंग हा बदललेला आहे, हिरव्या कलरचं पाणी दिसतंय. तर याचा नेमका कसा परिणाम होतोय? आजूबाजूला आपली शेती आहे आणि आजूबाजूला जी घरं आहेत, बोरवेल असेल किंवा अ, विहिरी असेल, त्या विहिरींनाही पाणी जाते.
आता हे मी कॅनलच्या शेजारीच राहतो, कॅनलच्या शेजारीच माझं घर आहे. रात्रीचे इतके मच्छर आहेत तिथे की झोपतं सोडा, तिथं ज्या बसून जेवायचं सुद्धा खूप अवघड आहे आमच्या घरापाशी. म्हणजे सगळ्यांच्या सर्रास जेवढे राहतात ना घरात त्या कॅनलच्या कडेने तेवढा परिसर अख्खा दूषित झालेला आहे. आणि ह्याच्यामुळं त्या म्हणजे ह्या पाण्यामुळं कॅन्सर, परत तुमचे मोठे मोठे जे रोग आहेत, कर्करोग आहेत, ते शक्यतो जास्त आहेत होण्याचे. कारण ह्या पाण्यातून खाली शेती होते, ते शेतीला हे पाणी जातंय. हे पाणी जर आपण कशालाच वापरू शकत नाही, हात धुवायला बी नाही, तर ते शेतीला वापरतात. तर ते पालक, मेथी, कोथिंबीर ह्या एक महिन्याची पिकं जे आहेत येणारी, ह्याच्यात कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे. फ्लावर, कोबी वरून त्यांच्या फवारण्या असतात औषधाच्या, हे डायरेक्ट मार्केटला परत येतंय पुण्यात. म्हणजे पुण्यातलीच घाण परत पुण्यात माघार येते. आणि आम्हाला ज्यावेळेस हा कालवा चालू करताना म्हणले होते की हे पूर्ण पूर्ण पाणी फिल्टर असेल, पण असं काही झालेलं नाही. डायरेक्ट पाणी सोडून देतात पाटबंधारेवाली आणि इतका घाण वास आहे त्या पाण्याचा, अक्षरशः उलटी येईन. त्याचं जर एखादा समजा एक कोण मंत्री यांचा त्यांना आणून दोन दिवस जर बसवलं ना कॅनलच्या कडेला, तर ते सुद्धा थांबू शकणार नाही. आम्ही तर राहतो इथं सगळी.
या संदर्भात प्रशासनाकडे काय मागणी केली का तुम्ही?
मागणी केलती ना, बंदिस्त कॅनल म्हणलं आमचं जे एरिया आहे तेवढ्या जागेत बंदिस्त कॅनल करा, परत आतून गोटाई करा जेणेकरून पाणी पाझरणार नाही. आणि ह्याची म्हणजे दक्षता घ्या की बाबा की पाणी किती स्वच्छ आहे.
तेवढं काळजी घ्या. पण हे काय वारंवार सांगितलं तरी त्यांचं तेच चालू आहे. ते काय करतात, थोड्या दिवसासाठी बंद करतात, परत पुन्हा फुल स्पीडने ते पाणी चालू होतं त्यांचं. आणि पाणी कुठलंच नाहीये, फक्त पुण्यातलं जे नदीतलं घाण पाणी आहे ना तेच पाणी आहे ड्रेनेजचं. बाकी दुसरं चांगलं पाणी ह्याच्यात दाखवून द्यायचं. डेन्सिटी जर चेक केली तर मला नाही वाटत अख्ख्या म्हणजे जेवढा देश आहे अख्ख्या ह्याच्यात या पृथ्वीवरती एवढं घाण पाणी कुठंच नसेल.
इतक्या घाण पाण्याची समस्या स्थानिक नागरिकांना कराव्या लागत आहेत. अक्षरशः इतका वास येतो या पाण्याचा की आम्ही तिथे जगू शकत नाही, राहू शकत नाही, असं यांच्याकडनं बोललं जातंय. दादा, काय सांगाल नेमकं तुम्ही की अं, या संदर्भात?
अं, हे जे पाणी आहे हे खूप खराब आहे आणि याच्यामुळं बोरवेल मध्ये पाणी उतरलं तर पिण्याच्या पाण्यामध्ये जाऊन साथीचे रोग वाढू शकतात. त्याच्यामुळे लहान मुलांना जुलाब उलटे होऊ शकतात. ते पाणी खूप खराब आहे.
काय गा- कोण असं आजारी पडले का आजूबाजूला तुमच्या याच्यात?
ब- गेल्या महिन्यात बरीचशी लोक डोंगरवाड हॉस्पिटल, मराठी हॉस्पिटलमध्ये गॅस्ट्रोच्या साथीने ऍडमिट होती जुलाब उलट्या. माझ्या घरातले स्वतः दोन मेंबर, माझा भाऊ आणि लहान मुलगा होता.
या संदर्भात पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अभियंता मोहन मदाने यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की हे पाणी मुळामुठामध्ये जे काही अ, पाण्याची पातळी खाली खाली गेलेली आहे ते पाणी अ, जॅकवेलद्वारे अ, कालव्यात येत आहे आणि ते पाणी पुढे अ, कालव्याद्वारे जात आहे. हे पाणी त्यामुळेच अ, हिरव्या कलर आल्याची माहिती अ, या अधिकाऱ्यांकडनं दिली जाते. आपल्यासोबत कुंजीरवाडी आरोग्य केंद्राचे प्रमुख डॉक्टर महबूब लुकडे आहेत. या संदर्भात नेमकं काय सांगाल की प- जे काही अ, दूषित पाणी किंवा रंग मिश्रित पाणी कॅनॉल मधून होते, त्याचा काय आरोग्यावर नेमका परिणाम होणार आहे?
नमस्ते, मी डॉक्टर एम ए लुकडे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य कुंजीरवाडी इथे कार्यरत असून आता त्यांनी प्रश्न विचारला, पाण्यामुळे होणारे उद्भव म्हणजे ज्या दूषित पाण्यामुळे बरेचसे आजार होतात, जसे की आपला टायफॉइड आहे, कॉलेरा आहे, कावीळ आहे, पोलिओ आहे, असे विविध प्रकारचे आजार आहेत त्याच्यामुळे उद्भवू शकतात. आणि पाण्यामुळे जल जलजन्य आजार ज्याला आपण म्हणतो, एखादा उद्रेक किंवा एखादा घटना ते त्या भागात होऊ शकते, ज्याच्यामुळे जनतेवर उपचारासाठी खूप मोठा ताण येऊ शकतो, खर्च होऊ शकतो. त्याच्यामुळे ते काळजी घेणे गरजेची आहे. पाणी शुद्धी करून पिणे गरजेचं आहे. आणि जर जनतेने जर चुकून जर पाणी पिलं तर त्याच्यामुळे होणारे उद्भव किंवा कॉलेरा ज्याला आपण म्हणतो, साल्मोनेला म्हणतो, टायफॉइड म्हणतो, हा उलटी, जुलाब या गॅस्ट्रो असे विविध प्रकारचे आजार त्याच्यामुळे उद्भवू शकतात. आणि या दूषित पाण्यामुळे क्लोरीनचं प्रमाण पण कमी होतं, जे-, जेणेकरून ते पाणी पिण्यास अयोग्य होतं. तरी नागरिकांना एक असं आव्हान आहे की आपण जर पाणी पित असाल तर शक्यतो आपण पाणी गाळून उकळून प्यावं, ज्या-, जेणेकरून आपल्या त्याच्यातले असलेले बॅक्टेरिया वगैरे सगळे जळून जातील आणि पाणी पिण्यास योग्य होईल. पण असं हिरवा पाणी जर असेल तर शक्यतो कुणीही पिऊ नये, इव्हन जनावरांना सुद्धा ते पाणी पाजू नये, ज्याच्या, ज्याच्या, ज्याच्यामुळे त्यांनाही आजार होण्याची शक्यता उद्भवता येत, नाकारता येत नाही.
याच्यामुळे अ, नेमकं आरोग्य यंत्रणावरती ताण येतोय का?
ह्याच्यामुळे जर ह्या पाणीमुळे जर एखादा चुकून जर पाणी जसं त्याने पाणी ज्याला आपण म्हणतो ना, पाणी जर जमिनी मुरतो आणि तोच पाणी जर विहिरीत गेला, तोच पाणी जर आपला तिथं असलेल्या हातपंपमध्ये जर गेला आणि तेच पाणी जर चुकून पिलं गेलं तर त्याच्यामुळे शक्यता गॅस्ट्रोचे उद्भव किंवा जलजन्याचे ज्याला आपण हे म्हणतो उद्भव, आपण हे म्हणतो होणारे उद्भव होऊ शकतात. म्हणजे त्याच्यामुळे जनतेवर किंवा आरोग्य खात्यावर ताण येऊ शकतो आणि जनतेचं सुद्धा खाजगीमध्ये जर उपचाराकडे जर गेले तर त्यांचे खूप त्यांच्यावर पैशाचा म्हणजे भडीमार होतो. त्याच्यामुळे लोकांना किंवा ग्रामपंचायत किंवा आपल्या शासनाला सुद्धा याची दखल घेणे गरजेचे आहे. आणि जो पाणी आता हिरवा जो पाणी चाललेला आहे त्याच्यामुळे ते आपल्या संबंधित विभागाने ते लक्ष घालून ते पाणी शुद्धीकरण करण्याची गरज आहे.
वेळेत संबंधित विभागाने जर याच्यावरती लक्ष दिलं आणि लक्ष देऊन जर हे पाणी स्वच्छ करून जर अ, पोहोचवलं तर याचा नक्कीच फायदा होईल आणि नेमकं याकडे प्रशासन नेमकी काय भूमिका घेतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. विजय रणदिवे, MaxMaharashtra, Pune.